नमो नमः. आज आपण एक छान गोष्ट पाहणार आहोत. या गोष्टीचं नाव आहे उपकारस्य स्मरणम. या कथेमध्ये रामायणातील ही कथा आहे. या कथेमध्ये मारुतीरायाच्या उपकाराचे, मारुतीरायाच्या वडिलांच्या उपकाराचे स्मरण ठेवून एका मैनाक पर्वताने मारुतीरायाला कशी मदत केली हेच या कथेतून सांगण्यात आलेले आहे. रामायणम आदिकाव्यम रामायणस्य रचयिता वाल्मिकीः श्रीरामस्य चरितम अस्य ग्रंथस्य विषयः. रामायण हे आदिकाव्य आहे आणि रामायणाचे रचयिता वाल्मिकी आहेत. श्रीरामांचे चरित्र हेच या ग्रंथाचा विषय आहे. एषः प्रसंग रामायणातः. हा प्रसंग रामायणातून घेण्यात आलेला आहे. ही कथा रामायणातून घेण्यात आलेली आहे. असे छान सुभाषित, छान कथा ऐकण्यासाठी या संस्कृत अमृतभाषा या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मारुती सीतायाः अन्वेषणार्थं लंका प्रति उड्डयते. मारुती सीतेच्या अन्वेषणार्थम, अन्वेषणार्थम म्हणजे शोधण्यासाठी, सीतामाईला शोधण्यासाठी लंकेकडे प्रति उड्डयते, लंकेकडे उड्डाण केले. मार्गे महासागर अस्ति. रस्त्यामध्ये फार मोठा महासागर होता. आणि तस्य तले अवर्तत मैनाकः नाम पर्वतः. त्याच्या तळाशीच एक मैनाक नावाचा पर्वत होता. यदा मैनाकः गगने मारुतीं पश्यति तदा सः उद्गच्छति. यदा म्हणजे जेव्हा, मैनाक पर्वताने गगनामध्ये, आकाशामध्ये मारुतीरायला पाहिले, पश्यति तदा सह तेव्हा त्याने स्वतः वर आला. समुद्रात बहिः आयाती, समुद्राच्या बाहेर आले. मारुतीना क्रमणीय मार्गः दीर्घः. आणि मारुतीचा जो मार्ग आहे लंकेकडे जाणारा हा फार मोठा होता. मध्ये विश्रामार्थं स्थानमपि न अस्ति इति मैनाकः जानाति. मध्येच कुठेच विश्रामासाठी स्थान नाही हे मैनाक पर्वताला माहिती होते. सह तस्य साहाय्यं कर्तुम इच्छति. म्हणून मैनाक पर्वताने मारुतीरायाला मदत करण्याचे ठरवले. अतः मैनाकः मारुतीं प्रार्थयते. म्हणून मैनाक पर्वताने मारुतीरायाला प्रार्थना केली. महाकपे अलम परिश्रमेन. हे महाकपी, हे मारुतीराया, तुम्ही विश्राम करा. कृपया मम कुटे विश्रामं करोतु. कुठे म्हणजे शिखर, माझ्या शिखरावर, माझ्या पर्वतावर तुम्ही काय करा, विश्राम करा. किमर्थं मैनाक मारुते साहाय्यार्थम उद्युक्तः.
काय तुम्हाला माहिती आहे? किमर्थम म्हणजे कशासाठी? तुम्हाला माहीत आहे का मैनाक पर्वत मारुतीरायाला मदतीसाठी का तयार झाला? अपि सह मारुते आशीर्वचनम इच्छति न खलु. मारुतीरायाला खरोखर आशीर्वाद देण्यासाठी तो तयार झाला होता का? एतत् तु उपकारस्य स्मरणम. तर नाही, आशीर्वाद तर द्यायचाच होता, पण त्याबरोबर एका उपकारस्य स्मरणम, उपकाराची जाणीव ठेवून त्यांनी त्यांना मदत करण्याचे ठरवले. मारुते तातः पवनदेवः मैनाकस्य साहाय्यम अकरोत् पुरा. असेच पूर्वी मारुते तातः, तातः म्हणजे वडील, मारुतीरायाच्या वडिलांनी म्हणजेच पवनदेवाने मैनाक पर्वताला मदत करण्याचे ठरवले. आणि तदा सर्वे पर्वताः सपक्षा, पूर्वी सगळ्या पर्वतांना पंख होते. ते आकाशे स्वेच्छया विहरन्ति स्म, सहसा भूमौ निपतन्ति स्म. ते पूर्वी आकाशामध्ये स्वतःच्या इच्छेनं विहार करत होते आणि सहसा भूमौ निपतन्ति स्म, आणि भूमीवर येत होते. तेन त्रस्ताः ऋषय इंद्रम उपागच्छन्. त्यामुळे त्रस्त झालेले ऋषीमुनी इंद्राकडे गेले. कारण पर्वतांना पंख असल्यामुळे ते कुठेही उडायचे आणि कुठेही थांबायचे आणि या जमिनीवर थांबण्याने ऋषीमुनींना फार त्रास होत होता, म्हणून ते सर्वजण इंद्राकडे गेले. इंद्रः पर्वतेभ्यः अकुप्येत. इंद्र पर्वतांवर फार मोठा रागवला. सह वज्रेण पर्वतानां पक्षान छेत्तुं प्रारभत. त्यांनी वज्राने, वज्र हे त्यांचं शस्त्र इंद्रदेवाचं, इंद्रदेवाच्या शस्त्र असलेल्या वज्राने पर्वतांचे पंख पार छाटून टाकले, काटून टाकले. यदा इंद्रः मैनाकं प्रति अगच्छत् तदा एव पवनदेवः वेगेन तं समुद्रतलम अनयत. जेव्हा इंद्र मैनाक पर्वताकडे येत होते तेव्हा पवनदेवाने वेगाने समुद्रतळाशी या मैनाक पर्वताला घेऊन गेला. एवं पवनदेवः मैनाकं वज्रप्रहारात अरक्षत. आणि अशा प्रकारे पवनदेवाने मैनाक पर्वताला वज्रप्रहारापासून रक्षण केले. मैनाकः पवनदेवस्य एतम उपकारं स्मरति स्म. मैनाक पर्वताने पवनदेवापासून हे उपकार स्मरण ठेवले. सह अचिंतयत, मग त्यांनी विचार केला, कृतेच प्रतिकर्तव्यम एष धर्मः सनातनः. मग आपण उपकाराची जाणीव ठेवणं हाच आपला सनातन धर्म आहे. अतः म्हणून मैनाकः पवनपुत्रस्य मारुतेः साहाय्यम अकरोत्. म्हणून मैनाक पर्वताने पवनपुत्राला मारुतीरायाला मदत करण्याचे ठरवले. मैनाकस्य अतिथ्येन मारुतिः प्रीतः. मैनाक पर्वताने अतिथीचा पाहुणचार केला मारुतीरायाचा. तथापि विश्रामम अकृत्वा सह कार्यसिद्ध्यर्थम अग्रेसरति. मग इथे मैनाक पर्वतावर विश्राम करून मारुतीराय आपलं कार्यसिद्धीसाठी अग्रेसरती म्हणजे पुढे गेले. म्हणून या कथेतून आपण तात्पर्य काय घेणार, तर प्रत्येकाने आपल्यावर कुणी जर उपकार केला असेल तर उपकाराचे स्मरण ठेवावे, उपकाराची जाणीव ठेवून त्याला भविष्यात आपल्याकडून मदत होईल हे पाहावे. आणि अशा प्रकारे ही मारुतीरायाची कथा सांगण्यात आलेली आहे. मैनाक पर्वत आणि मारुतीराया. म्हणून पूर्वीच्या काळी पर्वतांना पंख होते आणि पवनदेवाने मैनाक पर्वताचं रक्षण केल्यामुळे मैनाक पर्वताने आपल्या उपकाराची जाणीव ठेवून मारुतीरायाला, पवनदेवाच्या मुलाला म्हणजेच मारुतीरायाला मदत करण्याचे ठरवले आणि मग त्यांना अशा पद्धतीने लंकेला जाताना त्यांनी मदत केली. अशा प्रकारे ही छानशी कथा उपकाराचे स्मरणम अशी ही रामायणातून कथा घेण्यात आलेली आहे. धन्यवाद.